वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचे जाहीर केले आहे. आंबेडकर यांच्या घोषणेमुळे वंचित बहुजन आघाडीची काँग्रेसबरोबरील आघाडीची शक्यता मावळली असल्याचे बोलले जात आहे. सोलापुरातून काँग्रेसकडून माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मात्र आंबेडकर यांच्या घोषणेमुळे शिंदे यांची डोकेदुखी वाढणार आहे. आंबेडकर हे दोन मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले जाते. अकोला मतदारसंघाबाबत ते लवकरच निर्णय घेणार असल्याचे सांगण्यात येते. सोलापूरमधून आंबेडकर हे निवडणूक लढवीत असतील असा अंदाज यापूर्वी लावण्यात आला होता. मात्र आंबेडकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली नव्हती. अकोला येथे झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले. भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी आदी आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत सोलापुरात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघ सध्या भाजपच्या ताब्यात असून तेथे शरद बनसोडे हे विद्यमान खासदार आहेत. मोदी लाटेत बनसोडे यांनी 2014मध्ये सुशीलकुमार शिंदे यांना पराभूत करून सर्वांना चकित केले होते. पण मागील 5 वर्षात बनसोडे यांना आपल्या कामाची छाप पाडता आली नाही. त्यांच्याबाबत मतदारसंघात नाराजीचा सूर दिसून येतो. त्यामुळे भाजपानेही येथे उमेदवार बदलण्याचा निर्णय घेतल्याचे मागील काही घडामोडीवरून दिसते. खासदार अमर साबळे आणि गौडगाव मठाचे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्यात उमेदवारी मिळण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी यंदाची निवडणूक थोडीफार अनुकूल असल्याचे बोलले जात होते. मात्र प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीच्या घोषणेमुळे शिंदे मात्र यांच्या समोरील अडचणीत वाढ झाली आहे.